राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आपण बघूया आज गावातला काहीतरी कंटेंट नवीन. इकडं बघू शकता सायराम गावा काय दूध डेअरीवर चाललेत सध्या. दाखव रे. लाजच यावंच लागते. किती?
चार्जरचं काय काम आहे? चार्जरचं काय काम आहे विचार, चार्जरचं काय काम आहे?
तिथं रील. चला आता आमचं गाव एकदम पारंपरिक असं जुन्या पद्धतीने बांधलं गेलंय. आता थोडंसं कन्स्ट्रक्शन वगैरे होतंय थोडंफार. ही आमची म्हातारी. म्हातारी, हाय कर, हाय कर. अतुल व्हिडिओ टाकतो युट्यूबला. हे दोन मेंबर परमनंट इथेच बसलेले असतात. जागा ही आरक्षित केली गेली.
हे गोटे खरबड होते बसू बसून तरी चोपडे.
भाऊ गोटे चोपडे झाले, पण भाऊन जागा नाही चेंज केली. या मामी आमच्या. मामी, हाय करा. हे कामावरून सुट्टी झाली सध्या. हे आमचं हनुमान मंदिर आमच्या गावातलं. सध्या कुलूप वगैरे लावलेलं आहे. चला, आपण आउटसाईड व्ह्यू बघू थोडासा गावाच्या. हे आमच्या टीमचे कॅप्टन ओम भाऊ गायवाळ. आमचे ट्रॅक्टर वगैरे थोडेसे लागलेले तिथं. एकदम भारी असं वातावरण झालंय. हे म्हशी वगैरे दाखवू आपण. व्ह्यू भारी झालाय पण समोरचा. हे बघा, आपल्या यंग जनरेशनला काम होईल, पण म्हातारी इथं आणखी थांबायचं काही नाव घेत नाही. काय म्हणली? लय झालंय, बस झालं ना आता काम. किती दिवस काम करते आता तू? काऊ बैल सांगायचं ना आता. गेली का?
दोन बायका आहेत की तरी पण एक गेली तर एक असेल ना. हा? एक गेली तर एक असेल ना.
घरी नाही का? हे आपल्या गावातलं साई मंदिर नवीन आत्ता बांधलेलं आहे रिसेंटली. आपल्या गावातले काही काय रे उत्स्फूर्त सदस्यांनी. हे आमच्या गावातला वाडा, इथं मस्त पहिला वाडा होता, आत्ता इथं मस्त सभागृह केलेलं आहे.
छोटे छोटे मुलं ते पोरं पोरं जातात.
हे इथं सध्या गेम चालू आहेत लहान लहान पोरांचे. ए इकडे इकडे, ए हाय करा कॅमेराकडे पाहून सगळे तुमचे फोटो.
काय लागते फेमस व्हायला तुझ्या.
हा कसं आहे, भारी आहे ना? बघू आता. हे सभागृह आहे आमच्या गावातलं. लग्न वगैरे काही असलं तर इथं होतं सगळं. आता आपण इथं समोर साई मंदिर बांधलेलं आहे नवीन. बघू आता. ओम भाऊन चावी वगैरे घेतलेली आहे यांची. बघू आमच्या गावातलं साई मंदिर आता. हे इंटेरियर वगैरे बघू शकतो आपण आतून, मस्त बनवलेलं आहे. आता हे साई मंदिर मस्त अशी मूर्ती वगैरे स्थापना करण्यात आलेली आहे. थोडंसं काम वगैरे चालू आहे आणखी पेंडिंगमध्ये. तर मस्त प्रसादाचे <laughs> सोय करण्यात आलेली. मस्त असं मंदिर झालेलं आहे, याच वर्षी बांधण्यात आलेलं आहे. आपल्यासाठी मंदिर ओपन केलं होतं ओम भाऊन, आता त्याचं ओम साईराम. रॅगिंग घ्यायला का द्यायची? लागला भाऊ. बॉल बॉल बॉलचे डायमेन्शन सगळे चेंज होऊन गेलेत.
खेळत ना तर होय घरात.
नको रे. हा, पुन्हा एकदा पुन्हा एकदा. आपले मेंबर काय साथ सोडत नाहीत हो. नुसतं मेंबर आपले साथ सोडायचे नाव घेत नाहीत. सगळ्या गावानं आमच्या माग घेईल बर शिंगावर. ए
नमस्कार, मैं नमस्कार.
बस झालं का ना आता? ही आमच्या गावची जिल्हा परिषद शाळा आणि इथं आमचे निवृत्त कॅप्टन बसलेले आहेत आणि माजी कॅप्टन आणि सध्याचे कॅप्टन, जुन्या कॅप्टनची थोडीशी प्रतिक्रिया घेऊ आपण. हां.
बोला बोला, काय अडचण आहे तुमची?
आमची काहीच अडचण नाही.
आधी हे पुण्याला राहत होते, 10वी 11वीला मस्त टक्केवारी पडली होती, बापान पुण्याला धाडलं होतं. आता असे रुमाल बांधून, आता असे रुमाल बांधून शेळ्याच्या मागं हिंडायले. हे शेळ्या वळण लागायला आता यायला अशा असे याच्यावर दिवस आले. मस्त बापाने यायला शिकायला धाडलं होतं, तर यायला आता हे असे शेळ्या वळण लागायला आता.
बस झालं.
हे आमचे शेळ्याच्या मागचे प्लेयर.
नाही. हे सध्या संभाजीनगरला आहेत.
सध्या संभाजीनगरला येतं.
बीकॉम चालू आहे भावांचं.
मस्त पेपर द्यायला.
ते हे घर दाखव.
हे नारळाचे झाड, हे बघा, नारळ लागलेले आहेत त्याला.
आमचे गजू दादा, गजू दादा, गजू दादा, गजू दादा.
हे स्ट्रक्चर दाखव की मस्त घराचं.
हे नागेश गायवाड कोण्या टेन्शन मध्ये आहेत त्यालाच माहीत नाही तर.
ब्रेकअप झाले.
सर.
ब्रेकअप.
कोण्या भरमाचे तर हेच कळेना. हे आमच्या टीमचे.
हे गावच्या चौकात असलेलं सुंदर असं सुरेख असलेलं बांधकाम असलेलं सरपंचाचं घर एकदम अट्रॅक्टिव्ह असं बांधलेलं आहे.